नमस्कार, आपण पाहत आहात सहारा समाचार. मी संकेत अपाले तुमच्या सर्वांचं स्वागत करतो सहारा समाचारमध्ये. आज अचलपूर तालुक्यातील शिंदी बुद्रुक या ठिकाणी सध्या आपण आलो आहे आणि या ठिकाणी आपण जर बघितलं तर दुर्गा देवीचं गेल्या अनेक वर्षांपासून या ठिकाणी स्थापना होत असते आणि नवरात्र उत्सवामध्ये मोठा उत्सव या ठिकाणी आयोजित केला जात असतो. गेल्या 9 दिवसांमध्ये विविध कार्यक्रमाचं देखील आयोजन केले जाते. माझ्यासोबत म्हणजे विशेष म्हणजे एक गाव एक देवी असा हा उपक्रम आहे आणि आपल्यासोबत या इथल्या मंडळातले काही सदस्य आहेत. काय सांगाल का?
हॅलो, मंडळाला 38 वर्ष झाले आहे, त्याबद्दल मी गावाचा आभारी आहे. 38 वर्षापासून गावात एक दुर्गा एक हे चालू आहे, त्याबद्दल मी त्यांचे सगळ्या गावकऱ्यांचे आभारी आहे. असाच उपक्रम चालू राहावा ही माझी सगळ्यात जास्त विनंती आहे गावकऱ्यांना. आमचा असा विचार आहे की बा 50 वर्ष इथं जाग्यावर झाले तर खूपच चांगलं राहील. तर हा उपक्रम चालू राहा यासाठी मी गावकऱ्यांचे आभारी आहे.
किती वर्ष झाले देवीला?
38 वर्ष झालेले आहेत आणि अजून पुढे जर 50 वर्ष झाले तर मी आनंद गावाचा आभारी आहे. आमची अशी इच्छा आहे गावची व मंडळाची का देवीचे जर मंडळ आपलं देवी मंदिरासाठी जर जागा मिळाली तर आम्ही मंदिर बांधायला तयार आहे. मंडळातर्फे जे काही होईल आमची ते देवीचं मंदिर आम्ही जागा जर चांगली पद्धतशीर कुठेही भेटली तर आम्ही मंदिर बांधायला तयार आहे. एवढ्या दसरे आमच्यातर्फे शुभेच्छा. तसेच गावातील मंडळींना दसऱ्याच्या व नवरात्रीच्या हार्दिक शुभेच्छा मंडळातर्फे.
आपल्यासोबत बोलण्यासाठी एक दुसरे सदस्य आहेत. काय सांगाल दादा?
प्रथमतः मी व सार्वजनिक नवदुर्गोत्सव मंडळ शिंदी बुद्रुकतर्फे दसऱ्याच्या सर्व गावकरी समस्त मंडळींना शुभेच्छा देतो आणि हा जो नवरात्र उत्सव आहे हा अतिशय आम्ही आनंदाने पार पाडतो. या उत्सवात शेवटच्या दिवशी दंगा न करता किंवा कोणतेही अति न करता आमच्या इथे हरिपाठ मंडळाने नवदुर्गोत्सव मंडळाचा विसर्जनाचा सोहळा हा पार पडत असतो आणि यासाठी सर्व ग्रामस्थ मंडळी, महिला मंडळी हजर राहते. आणि आमच्या इथलं एक जर विशेष जर सांगायचं असलं तर रोजच्या आरतीसाठी कमीत कमी 1000 ते 1200 लोक इथे उपस्थित असतात आणि एक गाव एक दुर्गा हा उपक्रम प्रामाणिकपणे हा चालू राहतो आमचा. धन्यवाद.
आपले आणखीन सदस्य आहेत, बोला दादा.
आज दसऱ्यानिमित्त सर्वांना हार्दिक शुभेच्छा. आणि या नवदुर्गोत्सव मंडळाला 38 वर्ष पूर्ण झालेले आहे आणि आमची अशी इच्छा आहे की हा उपक्रम असाच चालू राहो आणि एक गाव एक दुर्गा आणि हे सर्व गावं मिळून हे दुर्गा बसवत आहे आणि सर्व गावांचा या दुर्गाला सपोर्ट आहे. आणि आमची अशी इच्छा आहे की या मंडळामध्ये भरपूर जण योगदान देऊ आणि सहकार्य करू आणि नवीन नवीन पोरं यामध्ये सामील हो आणि असाच उपक्रम जर चालत राहिला तर हे मंडळ असंच पुढे जाईल.
नवदुर्गा सार्वजनिक मंडळाच्या वतीनं दसऱ्याच्या सर्वांना शुभेच्छा.
आमच्या मंडळाला आज 38 वर्ष पूर्ण झालेले आहेत आणि गावकऱ्याच्या सहकार्याने आमचे हे असेच उपक्रम चालू आहेत आणि नवीन नवीन उपक्रम असे 9 दिवस आम्ही करत राहतो. सामान्य उपक्रम आम्ही करत राहतो, सामाजिक कार्यसुद्धा करत राहतो आणि गावकऱ्यांचं सहकार्यही आम्हाला भरपूर लाभते. आमची अशी इच्छा आहे की गावकऱ्यांचं सहकार्य असंच आम्हाला आयुष्यभर लाभत राहावं आणि आमची दुर्गा अशीच आयुष्यभर बसत राहावं.
मी सार्वजनिक नवदुर्गोत्सव मंडळाचा अध्यक्ष बोलतो आणि गोष्ट अशी आहे की आम्ही 38 वर्षापासून जे दुर्गोत्सव मंडळ आहे त्याच्यात जे आमचे प्रेरणास्थान म्हणजे अनिरुद्ध भाऊ मसने जे आहेत हे पूर्ण सहकार्य करतात आणि सुरुवात दुर्गादेवी बसापासून तर आखरीच्या उठ्यापर्यंत हे माणसं आम्हाला खूप साथ देतात आणि पूर्ण गावाची पण साथ असते आणि पूर्ण गावामधून आम्हाला एकच म्हणणं आहे की बा आमची दुर्गादेवी हमेशासाठी बसती राहो आणि लोकांनी मदत करावी, हेच असं आमचं म्हणणं आहे.
हॅलो, मी दुर्गा उत्सव मंडळाचे अध्यक्ष, आपल्या सभासद. मी या बरेच दिवसापासून हे दुर्गा बसत आहे, त्यामुळे मी इथं आणि गावकऱ्यांनी खूपच मदत करावी ही माझी इच्छा आहे. आणि पण आम्ही जे नवीन जर व्यक्ती येत असतील ते आणि अनिरुद्ध भाऊ मसने हे म्हणत आहेत की नवीन वर्ष चालू करावे आपण, म्हणजे पुन्हा साथ द्यावी.
वंध्यत्व हा काही खूप मोठा आजार नाही. होय, वंध्यत्वावर मात करणे आता सहज शक्य आहे. आधुनिक वैद्यकीय उपचार आणि सहाय्यक प्रजनन तंत्रांमुळे अनेक जोडप्यांना गर्भधारणा करणे सहज शक्य झाले आहे. वंध्यत्वावर मात करणे शक्य आहे का?
होय, अनेक आधुनिक उपचार जसे की IUI, IVF, ICSI या सर्व नवीन वैद्यकीय तंत्रज्ञानामुळे वंध्यत्वावर मात करणे आता सहज शक्य झालेले आहे.
तुम्हाला वंध्यत्व निवारण करायचे आहे का? तर आताच भेट द्या Bele hospital maternity nursing home व वंध्यत्व निवारण केंद्र, जयस्तंभ चौक, परतवाडा. उपलब्ध सुविधा: sonography, normal delivery, caesarean section, गरोदरपणातील समस्यांवर अनुभवी डॉक्टरांकडून मार्गदर्शन व उपचार, गर्भाशयावरील गाठींची शस्त्रक्रिया, शासनमान्य गर्भपात सुविधा, कुटुंब नियोजन शस्त्रक्रिया, वंध्यत्व निवारण उपचार, मासिक पाळी संबंधित समस्या. आता या सर्व समस्यांवर योग्य डॉक्टरांकडून योग्य मार्गदर्शनसहित उपचार करा. डॉक्टर रोहिणी स्वप्नील बेले, प्रसूती व स्त्रीरोग विशेषज्ञ, वंध्यत्व निवारण तज्ज्ञ व लॅप्रोस्कॉपिक सर्जन. अपॉइंटमेंटसाठी संपर्क 8369534911.